Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. प्रत्येकाला मोठा शाबू तर येतोच करायला, पण आज आपल्याला छोटा साबुदाणा पाहू शकता, मस्त असा छोटा साबुदाणा अगदी दाणेदार आपल्याला आज रेसिपी पाहायची आहे. एकदम झटपट आणि टेस्टेड रेसिपी आज आपल्याला बनवायची आहे. तर वेळ न घालवता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. एक बाउल घेतलेला आहे आणि ह्या बाउलमध्ये आज आपण छोटा शाबू, बारीक शाबू पाहणार आहोत त्याची रेसिपी. पहा, अशा प्रकारचा बारीक शाबू असतो. एक कप, मी दोन कप घेणार आहे. ॲक्युरेट मेजरमेंट न घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित पाणी घालता येईल आपल्याला. दोन कप शाबू तर चार कप पाणी ओतायचं आहे. एक, दोन, तीन आणि चार. चार कप पाणी आपल्याला कंप्लीट पाच मिनिट अशाच कंडिशनमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित फुलला जाईल. पाच मिनिट आहे त्या कंडिशनमध्ये ठेवलेलं आहे. आता आपण ह्याच्यातलं मोजकंच पाणी काढायचं आहे. पाहू शकता, अशा कंडिशनमध्ये इतपत पाणी मी ह्या शाबूत ठेवलेलं आहे. हे हा शाबू आपल्याला दोन तास भिजू घालायचा आहे, झाकून ठेवायचा आहे. तीन ते चार तास झालेले आहेत. मस्त असा आपला शाबू पहा दाणेदार असा खुल्ला झाला आहे. पहा किती सुंदर झालेला आहे. अशा कंडिशनमध्ये भिजू घातल्यानंतर अशा प्रकारे मोकळा होतो आणि सुटसुटीत होतो आणि पाणीही बिलकुल हाताला लागत नाही. एकदम परफेक्ट मेजरमेंट झालेलं आहे पाण्याचं, एकदम खुल्ला खुल्ला झालेला आहे. पाहता क्षणी तुमच्या लक्षात बटाटे घेतलेले आहे. प्रथम आपल्याला साल काढून घेतलं घ्यायची आहे. तुम्ही ह्या ठिकाणी उकडलेलं ही बटाटे यूज करू शकता, उकडलेलंही बटाटे यूज करू शकता, पण कच्च्या बटाट्याने अधिक टेस्ट वाढते. अशा प्रकारे पूर्ण बटाटा सोलून घेतलेला आहे. हे बटाटा आपल्याला बारीक अशा कंडिशनमध्ये कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित वाफललं जाईल. तर पाहत असाल तुम्ही मी कसं बारीक कंडिशनमध्ये कट केलेलं आहे. पहा, अशा प्रकारे अगदी मीडियम साईजचे मी तुकडे केले आहेत. दोन हिरव्या मिरच्या ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला जर जास्त तिखट झालं तर हे तुकडे काढून टाकता येतील, म्हणून तुकडे करून घालायचे आहे शाबूत. जर तुम्ही पेस्ट केली तर तुम्हाला शाबू तिखट झाला तर काढता येणार नाही, त्यामुळे अशा प्रकारे मीडियम साईजचे मी मिरचीचे काप केले आहेत. पसरट आकाराची कढई ठेवलेली आहे. पसरट का ठेवली तर आपल्याला व्यवस्थित बटाटा वाफलून घ्यायला येईल. अगदी मे मोजकं तेल घालायचं आहे. छोटे माप मी दोन घातलेले आहेत, पाहू शकता छोटंसं माप आहे. आणि दोन माप घातल्यानंतर आपल्याला त्यात हे बटाट्याचे काप घालायचे आहेत.
अशा प्रकारे काप घात घालायचे आहे आणि आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. अशा प्रकारे परतून घेतल्यानंतर दोन मिनिट अशा कंडिशनमध्ये ठेवायचे, जेणेकरून बटाटा व्यवस्थित वाफरलं जाईल. दोन ते तीन मिनटं झाले आहेत. पाहू शकता मस्त असा कलर चेंज झालेला आहे आपल्या बटाटा बटाट्याचा. पंच्याहत्तर टक्केच आपल्याला तळून घ्यायचे आहे. मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता मी काढून घेते. एका प्लेटमध्ये मी साईडला काढून घेते, कारण आपल्याला दुसरं सारणही तळायचं आहे. मस्त खरपूस कलरमध्ये मी तळून घेतले आहे. तुमच्या तिकडं उपवासाला जिरे खात असतील तर थोडेसे जिरे घालायचे आहेत. आता चाल उरलेल्या तेलातच मी फोडणी देत आहे. थोडेसे जिरे घातलेले आहेत. मस्त असा कलर आलेला आहे. आता मी मुठभर शेंगदाणे घालत आहे, मस्त लागतात. आणि जे ही हिरव्या मिरच्या कट केल्या तेही घालून घेते. मस्त असं दोन मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण कमी ठेवायचं आहे, कारण तेल एक्सेप्ट जास्त शाबू करत नाही, तेलकट होतो साबुदाणा. त्यामुळे मस्त असे शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे तळलेलं बटाटेही घालायचं आहे आपल्याला. आणि हे पूर्ण सारण एकत्र करून घ्यायचं आहे. मस्त फ्लेवर येत आहे. आणि आता हा आपला दाणेदार शाबू घालायचा आहे. एकदम झटपट होणारी प्रोसेस आहे, एकदम भन्नाट चव देणारी आहे. आणि आता अगदी मीडियम गॅसवर ही खालीवरी करून घ्यायचं आहे. दाण्याचं कूट घालायचं आहे. ऑलरेडी माझ्याकडे दाण्याचं कूट तयार होतं. हे दाण्याचं कूट अगदी मीडियममध्ये आपल्याला बारीक केलेलं पाहिजे. तर आता मी एकंदर हे सारण पूर्ण खालीवरी करते. एकदम मस्त आपला साबुदाणा खालीवरी करून घेतलेला आहे. तुमच्या घरात जर झणझणीत आणखीन मिरची खात असतील तर ह्या ठिकाणी तुम्ही काश्मीरी मिरच यूज करू शकता. कलरही मस्त येतो आणि तुम्हाला झणझणीत लागत असेल तर. तर पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण साबुदाणा खालीवरी केलेला आहे. आता फक्त दोन मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. मस्त वाफलला जातो. फक्त दोन मिनिट यूज करायचं आहे आपल्याला वाफ. पाहू शकता मस्त असा घाम आलेला आहे. मस्त असा साबुदाणा आपला अगदी खुल्ला खुल्ला झालेला आहे. तेलाचं प्रमाण हे एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर चला आता मी प्लेटमध्ये काढते.
तर पाहू शकता, मस्त असा साबुदाणा झालेला आहे. आता गॅस बंद करते मी. पाहू शकता किती सुंदर, आकर्षक आणि मस्त असा झालेला आहे दाणेदार शाबू. तर पहा किती सुंदर झालेला आहे. अगदी एक एक सुट्टा सुट्टा दाणा झालेला आहे. पाहू शकता, एकदम खुल्ला खुल्ला झालेला आहे. नक्की ही रेसिपी उपासा दिवशी ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तुम्हाला जर अगदी थोडी जरी आवडली मैत्रिणींनो, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.